नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड भरणे रस्त्यावर आयशर पंक्चर झाल्याने ट्रॅफिक जाम. मराठी भाषेचं प्रेम जपण्यासाठी खेडमधील शाळांमध्ये मनसेची मोहीम. भरणे नाका येथील यश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये चोवीस ते सव्वीस जून रोजी मोफत अस्थिरोग तपासणी शिबिर. चाटव गावचे सुपुत्र शाहीर सचिन कदम यांना कोकण भूषण पुरस्कार. सविस्तर वृत्त. खेड भरणे रस्त्यावर आयशर गाडीचं टायर पंक्चर झाल्यामुळे ट्रॅफिक जाम झालं. रस्ता अरुंद असल्या कारणाने गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. काही वेळानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. महाराष्ट्र सरकारच्या हिंदीला तिसरी भाषा म्हणून मराठी जनतेवर लादण्याच्या प्रयत्नांना मनसे विरोध करणार आहे. मराठी भाषेचं प्रेम आणि अभिमान जपण्यासाठी खेडमधील शाळांना पत्र देण्याची मोहीम मनसेनं सुरू केली आहे. मनसे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, खेड तालुका अध्यक्ष निलेश बामणे, उपशहर अध्यक्ष मंगेश चव्हाण, दादू नांदगावकर, मनविसे खेड तालुका सचिव स्वरूप माजलेकर, अभिजित कदम, उदय गुहागरकर, प्रदीप भोसले, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड भरणे नाका येथील मंगळवार बाजारजवळ कलावती कॉम्प्लेक्समध्ये यश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने ऑर्थोपेडिक आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन डॉक्टर निखिल मिसाळ यांचे मंगळवार दिनांक चोवीस जून ते गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि दुपारी तीन ते सायंकाळी सात या वेळेत मोफत अस्थिरोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती यश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनं दिली असून शिबिरासाठी नाव नोंदणीसाठी नऊ सात सहा नऊ सात सहा सात एक पाच दोन या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. खेड तालुक्यातील चाटव गावचे सुपुत्र कोकणातील नामवंत शाहीर सचिन कदम बुवा यांना कोकण भूषण पुरस्कार जाहीर झाला असून राज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या हस्ते त्यांना या पुरस्काराने गौरवण्यात आलं. यावेळी चाटव गावचे ग्रामस्थ आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ऑलिम्पिक चॅम्पियन भालाफेकपटू नीरज चोप्रा यांनी फ्रान्समधील स्टेड सेबास्टियन चार्लेटी येथे संपन्न झालेल्या पुरुष गटातील भालाफेक स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करत पॅरिस डायमंड लीग स्पर्धा जिंकली आहे. त्यांची ही जागतिक स्तरावरील कामगिरी प्रत्येक भारतीयासाठी अभिमानास्पद बाब आहे. ऑलिम्पिक दिनानिमित्त त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. जे सी I Khed आणि लाईफ केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत अस्थिरोग तपासणी शिबिराचं आयोजन दिनांक तेवीस जून रोजी लाईफ केअर हॉस्पिटल खेड येथे करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण ऐंशी रुग्णांची तपासणी सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर खातीब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या उपक्रमात जे सी I खेडचे अध्यक्ष अमर दळवी, माजी अध्यक्ष दीपक नलावडे, प्रमोद कांबळे, सचिव कपिल कोळेकर, आशिष रेपाळ, सूरज जोगळे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. शिबिराचं संपूर्ण नियोजन डॉक्टर दिग्विजय पवार यांनी केलं होतं. या उपक्रमाअंतर्गत परिसरातील नागरिकांना मोफत आणि गुणवत्तापूर्ण सेवा मिळाल्यामुळे स्थानिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आलं.
नमस्कार. आज जे सी I Khed आणि लाईफ केअर हॉस्पिटल chiplun यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण मुकादम लँडमार्क या ठिकाणी अस्थिरोग तपासणी शिब मोफत तपासणी शिबिर याचं आयोजन केलेलं आहे. या टिपीच हे तप हे तपासणी शिबिर आयोजन करण्याचं एवढंच उद्दिष्ट होतं की जर आज आपण बघतोय स्नायूंचे दुखणे, सांध्यांचे दुखणे, हाडांचे आजार असे प्रमाणात बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत आणि याचा उपचार हा आपल्या येथील नागरिकांना मिळावा किंवा जे गरजवंत नागरिक असतील किंवा ज्यांना या समस्या आहेत अशा नागरिकांना या आपल्या खेडमध्ये उपलब्ध व्हावा यासाठी आपण लाईफ केअर हॉस्पिटल आणि जे सी I खेडच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन केलं आहे. मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून हे असं देखील आवाहन करतो की याच्या अगोदर आपल्याला या आजारांसाठी chiplun मध्ये लाईफ केअरला जावं लागत होतं, पण आज लाईफ केअर हॉस्पिटलने आपल्या खेडवासियांची गरज ओळखून आपल्या खेडमध्ये ही सेवा देण्याचं का का आयोजन केलेलं आहे. तर मुकादम लँडमार्क येथे त्यांचं या ठिकाणी हॉस्पिटल आहे. मी आवाहन करतो की आपण ह्या देखील हॉस्पिटलला येऊन आपण त्यांना संपर्क करून आपल्या जे काय आजाराच्या समस्या असतील याचं अनावर करून घ्यावं. तसंच लाईफ केअर आणि जे सी I खेडच्या माध्यमातून असे अनेक ठिकाणी वेळोवेळी जे लागणारे आरोग्य शिबिरे असतील ही देखील राबवली जातील आणि त्यासाठी देखील आपण आम्हाला सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय जे सी.
स्टार्ट. नमस्कार, मी डॉक्टर नदीम खतीब, नेत्ररोग तज्ज्ञ, लाईफ केअर हॉस्पिटल chiplun. आज जे सी I Khed आणि लाईफ केअरच्या माध्यमातून आपला हा ऑर्थोपेडिक्स किंवा अस्थिरोग कॅम्प जो केलेला आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो. डॉक्टर हुझेफा खतीब जे काही अस्थिरोग तज्ज्ञ आहेत ते जॉईंट रिप्लेसमेंट सर्जनसुद्धा आहेत आणि त्याचीही सुविधा आपल्या लाईफ केअरला आता उपलब्ध आहे. आधी फक्त लाईफ केअरलाच असायचे, पण आता सोमवार आणि शुक्रवार हे दोन वार खेडमध्ये या मुकादम कॉम्प्लेक्समध्ये साडेनऊ ते साडेबारा ह्या वेळेत डॉक्टर हुझेफा खतीब आणि मी दोन्ही विभाग आपले हे चालू राहतील आणि काहीही अडचण असल्यास, काहीही असल्यास इथं फोन करून तुम्ही संपर्क करू शकता. आणि खेडवासियांना यांचा लाभ व्हावा म्हणून आधी मी तर शुक्रवारी असायचो, पण आता सोमवार पण आपण हे केले की ज्याने जास्तीत जास्त लाभ घेता यावा. तर जे सी आयला शुभेच्छा देईन, हा कॅम्प अरेंज केला आणि जास्तीत जास्त रुग्णांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे सी I Khed व लाईफ केअर हॉस्पिटल chiplun यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जे हे अस्थिरोग तज्ज्ञ इथं आलेले आहेत, शिबिर चालू आहे, तरी त्या शिबिराचा रुग्णांनी जरूर फायदा घ्यावा व तसंच जे सी I खेडचे अध्यक्ष अमर दळवी व स सर्व सभासद यांचं मी अभिनंदन करतो, जेणेकरून असाच फाय त्यांनी हे शिबिर चालवावं व रुग्णांना त्याचा फायदा व्हावा. धन्यवाद.
मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे कोकण विभागीय अध्यक्ष चंद्रकांत मोरे यांच्या हस्ते खेड तालुक्यातील कळबणी खुर्द प्राथमिक शाळा किंजळे येथील माध्यमिक शाळेत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. शैक्षणिक साहित्य वाटप फार उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात झालं. मुख्याध्यापक दरेकर यांनी आभार मानले. स्वर्गीय कॅप्टन शिवाजीराव बंडाजीराव भोसले यांच्या स्मरणार्थ आयोजित जिल्हास्तरीय प्रोफेशनल बॉक्सिंग स्पर्धेदरम्यान अर्जुन पुरस्कार विजेते कॅप्टन गोपाल देवांग यांचा शिवपार्वती विकास मंडळ पुणे आणि बिजघर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रघुनाथराव मोरे, विजय भोसले, अविनाश भोसले, सुनील भोसले, प्रमोद भोसले, संजय पालांडे आणि रवी भोसले उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या विकास कामांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापदादा घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली विभाग प्रमुख इरफानभाई बुरोणकर यांच्या प्रयत्नाने ग्रुप ग्रामपंचायत पडवे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरपंच मनेश बाईत आणि गवाणकर वाडीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सुधीर भाऊ कदम, मंडणगड तालुका संपर्क प्रमुख शंकरजी बांद्रे, उमरोली जिल्हा परिषद गट शिवसेना समन्वयक अजय शिगवण, युवासेना मुंबई समन्वयक अमोल वैरा, युवासेना उपतालुका संघटक सचिनजी गायकवाड उपस्थित होते.
जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते सहकाऱ्यांसह alibag मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितलं, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विरोधात छोटम शेठ यांनी निवडून येण्यासाठी मोठी ताकद लावली होती. ही ताकद आता शिवसेनेला मिळाली आहे. यामुळे छोटम शेठ आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीत शिवसेना पक्षाला मोठा फायदा होऊन निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकेल. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या समक्ष त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेना पक्षात अधिकृत प्रवेश केला. यामुळे जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य आणि उत्साह निर्माण झालाय. भगवा पुन्हा एकदा रायगडमध्ये संपूर्ण ताकदीने फडकवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सज्ज झाले. यावेळी शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवेश सोहळा बरेचसे या विधानसभा मतदारसंघामध्ये दहा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, वीस पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत, दोन नगरपालिका आहेत. तुमच्या या तेहतीस हजारच्या मतामुळे, तुमच्या प्रवेशामुळे आणि तुमच्या समर्थकांचा जो आज प्रवेश होणार आहे याच्यामुळे या विधानसभा मतदारसंघातले दहाचे दहा जिल्हा परिषद मतदारसंघ, वीस ते वीस पंचायत समिती मतदारसंघ आणि दोन महानगरपालिका या आपण या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपण शिवसेनेचा भगवा भगवा झेंडा आपण फडकवणार आहोत. तुमचा प्रवेश या तालुक्यामध्येच नव्हे तर अख्ख्या जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. आपल्या ज्या निवडणुकीमध्ये ज्या काय सोशल मीडियावर क्लिप फिरल्या त्या सुद्धा त्या आठ दिवस फिरत आहेत. मित्रांनो, राजकारणामध्ये हेवे देवे त्या त्या वेळेला त्या ती परिस्थिती असते, त्या त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला भूमिका बजावायला लागतो आणि त्या भूमिकेप्रमाणेच कार्यकर्त्यांनी त्या त्या नेत्याला त्या त्या नेत्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतो. म्हणून आज जो तुमचा प्रवेश होत आहे, तुमच्या समर्थकांचा प्रवेश होत आहे, आमच्यामध्ये कधीही जुना नवीन वाद हा नसणार. तुमच्या तुमचा आणि तुमच्या सोबत येणाऱ्या समर्थकांचा ज्या जो जुना शिवसैनिक आहे, जुना पदाधिकारी आहे, त्याला जो मान सन्मान असेल तोच मान सन्मान आज प्रवेश करणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांना मिळेल अशी मी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला ग्वाही देतो.
आणि या प्रवेशामुळे या विरोधकांचा जी आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे ती प्रत्येक कार्यकर्त्याला चढवण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पण मित्रांनो, सर्व कार्यकर्त्यांनी, समर्थकांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये ग्रामपंचायती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका असू द्या किंवा पंचायती असू द्या, यासाठी आपण एक दिलाने काम करूया आणि शिवसेनेचा भगवा झेंडा फडकून आमदार महेंद्र शेठ दलवी, छोटन शेठ आणि भरत शेठ गोगावले यांचा हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini. यश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मोफत अस्थिरोग हाडांचे तपासणी शिबिर. Doctor Nikhil Sambhaji Misal, M B B S D ortho, orthopaedic आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन. मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी नऊ ते दुपारी एक आणि दुपारी तीन ते सायंकाळी सात पर्यंत. शिबिराची वैशिष्ट्ये: संधिवात आणि सांध्यांचे आजार यावर निदान व सल्ला, लहान मुलांच्या हाडांच्या समस्यांचे निदान आणि सल्ला, हाडांच्या इतर समस्यांवर निदान व सल्ला, न जुळलेल्या किंवा वाकडे जुळलेल्या हाडांच्या समस्यांचे निदान आणि उपचार सवलतीच्या दरात, गुडघेदुखी, कंबरदुखी या समस्यांवर निदान व सल्ला. शिबिरामध्ये रुग्णांची फिजिओथेरपी पन्नास टक्के सवलतीच्या दरात केली जाईल. शिबिरामध्ये रुग्णांचे एक्सरे पन्नास टक्के सवलतीच्या दरात काढले जातील. शिबिरामध्ये हिमोग्लोबिन, ब्लड शुगर, रक्तातील कॅल्शियम आणि रक्तगट तपासणी या तपासण्यांवर पन्नास टक्के सवलत व इतर तपासण्या सवलतीच्या दरात. शिबिरासाठी नाव नोंदणीसाठी संपर्क नऊ सात सहा नऊ सात सहा सात एक पाच दोन. यश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, ठिकाण कलावती कॉम्प्लेक्स, मंगळवार बाजार जवळ, भरणे नाका, खेड. चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध.